तरुण मावळ्यांना कळू द्या ना, बुधभूषणचं पारायण करा. गेल्याच महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये मी एका ठिकाणी बुधभूषणचं पारायण केलेले. का आपण करू नये? श्रीमान योगी पुस्तक वाचा, करा पारायण. तुम्हाला पारायण करायला जमत नाही ना, ज्ञानेश्वरी वाचायला काहींना जमत नाही तरुण मावळ्यांना. शिवाजी महाराजांच्या ग्रंथांचं पारायण करा, बुधभूषणचं पारायण करा, कळू द्या सर्वांना आपल्या राजाचं चरित्र. शंभूराजांनी काय लिहिलेलं आहे. अरे राजानं नुसत्या 125 लढाया नाहीत केलेल्या, त्यानं लिखाण देखील करून ठेवलेलं आहे. भेदनायिका, नकशिका, सात शतक हे सगळे ग्रंथ शंभूराजांनी लिहिलेले आहेत. 16 भाषा अवगत असणारा राजा, एकमेव इंग्रजांशी इंग्रजीत भाषेमधून बोलणारा राजा आज या मातीमध्ये जन्माला आलेला आहे. सहज आलाय का हो परमार्थ हा? धर्माचं पालन केलेलं आहे या राजानं. 16 भाषा अवगत होत्या. इंग्रजी अधिकारी जरी आला, आज आपल्याला इंग्रजीमधून बोलता येत नाही. बघा किती मोठा वेत्ता असू द्या, आज इंग्रजीमध्ये बोलू शकत नाही आपण. पण शंभूराजे त्या काळी 16 भाषा येत होत्या. कन्नड येत होती, उर्दू येत होती, तेलुगू येत होती, मल्याळम येत होती, कर्नाटकी भाषा येत होती शंभूराजांना. मग अशा राजांनी धर्माचं रक्षण केलं म्हणून आज आपण सुखाचा घास घेतोय. आज आपल्याला जे सुखाचे दिवस आहेत ते कुणामुळे? तो या राजांमुळे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले त्या रायगडावर, एक पुरंदरावर, एक त्या रायगडावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक पुरंदरावर. शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला, तोच निवाडा शंभूराजाच्या लेखणीमध्ये आला. असे नरमणी वीर शोभले दोन्ही वीर बहादर, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक पुरंदरावर, एक त्या रायगडावर, एक पुरंदरावर, एक त्या रायगडावर. एकानं रायगडावर बसून जनतेचं रक्षण केलं, एकानं पुरंदरावरती राहून जनतेचं रक्षण केलं. दोघांनीही दोन्ही नरमणी श्रेष्ठ झाले. मग शंभूराजांचे चरित्र, शिवाजी महाराजांचे चरित्र ही आपल्या आजच्या तरुण पिढी.